फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना, गुड आफ्टरनून. आज व्हिडिओज बनवायला विसरली होती मी. तर चला तर मित्रांनो, काम करून आल्यावर थकून गेली ती. मस्त उठली होती सकाळीच साडेपाच सहालाच. तर आज काय होतं, हिमांशीचे होते इंग्लिशचा ओरल, म्हणून त्या गडबडीत विसरली. पेपर कसं जातो आहे, कसं काय काय नाही. आणि त्याच्याने त्याचे तनूचे पप्पा पण सोडवायला गेले ते. आज इतका ट्रॅफिक होता पुण्यात जायला, बापरे. वीस मिनटाचा रस्ता आहे आमच्या घरापासून, तर कंप्लीट एक तास झाला त्यांना ट्रॅफिकमध्ये मध्ये अडकले. हिमांशूला साडेदहाला कॉलेजला पोचायचं होतं. म्हटलं आता उशीर झाला तर त्याला ओरल आहे आणि प्रकार हॉल तिकीट पण होतं सोबत, पण घेतात की नाही आत. पण हिमांशूच्या पप्पांनी कशी शॉर्टकट गाडी कुठून तरी नेली, तर ते गेले बरोबर व्यवस्थित कॉलेजला टायमावर पोचले आणि मग ते आत गेला. नाही तर बसनी तो नऊला निघतो. आज नेमकं घरातून दहा वाजता निघाला. त्याला वाटलं अर्धा वीस मिनटात पोचतो आणि दहा मिनटं आधी पोचतो, तर नेमकं साडे दहा, दहा वीस, दहा पंचवीसला हे झालं, पोचला पाच मिनटं आधीच. मग आता तनुचे पप्पा म्हटले आता लवकर जायचं, बसने कसं रस्ता क्लिअर होतो आणि लवकर पोचतो, एवढा ट्रॅफिक नसतो. पण आज इथून काय माहिती मंडेला खूप ट्रॅफिक होता. मग त्याची ओरल झाली आणि तो आला अडीच वाजता आणि अडीचच्या पुढे जेवलं. मग मी पण जेवली, तनु पण जेवली आणि शिवपुराण चालू होती. मग आम्ही शिवपुराण बघितले, शिवपुराण संपली. आता माझे धुणं भांडे सगळं झालं होतं आणि हे फरशीच राहिली होती. तर चला तर मित्रांनो, मी आता फरशी पुसली आहे आणि दोघंजण झोपले. आता तनिष्काला पाच वाजता ट्युशन आहे, मग मी तिला उठवते. आता म्हटलं चहा बनवा आणि तिला चहा खारी खायला द्या किंवा बिस्किट. मग ती चहा बिस्किट खाऊन जाईल क्लासला. ती पण आज माझ्यासोबत आलती म्हणून थकली, चांगलं तीन किलोमीटर चालली ती, म्हणून थकून जातो माणूस चालून चालून. आणि भर उन्हात साडेबारा एक वाजले होते मला यायला. मग ती पण माझ्यासोबत होती आणि तिला घरी कोणासोबत सोडा, घरी कोणीच नव्हते म्हणून मी सोबतच घेऊन जा गेलती तिला. तर चला तर मित्रांनो बघा, दोघंजण मस्तपैकी झोपले. हिमांशूने आज रात्रभर आणि इतकी सोपी गेली. आल्यावर म्हटलं मम्मी काय नाही, नुसतं टीचरनी क्वेश्चन काहीतरी सांगायचे आणि ते लिहायचे होते. रात्रभर अभ्यास करत बसला. एक वाजता आपण उठलो, पाहिलं की हिमांशू अभ्यास करतो. तीनला उठलं की तरी बघायचं की हिमांशू जागाच आहे, ओरल करतोय, लर्न करतोय. मग चला तर मित्रांनो, हे बघा मी आत्ताच फरशी पुसली आहे. कशी वाटते, चकाचक झाली का नाही? बसून पुसली आज, मॉपने पुसली नाही, म्हटलं बसूनच पुसा जरा. कॉर्नर पीस वगैरे सगळं खूप घाण झालं ते. हल्ली हिमांशू पण पुसतो माझा, पण तो कसं व्यवस्थित पुसतं नाही पुसतं. मग मी बघा आता हे डायनिंग टेबलसुद्धा एकदम चकाचक पुसून टाकले, फ्रीज पण पुसले. आता म्हटलं दोन दिवस सुट्ट्या भेटेल तर भांडे पण घासून घेते. म्हणजे डबे बघा किती घाण झाले, खूप करकटले. गॅस वटा वगैरे सगळं क्लीन केलं, पाणी भरले, बाथरूमसुद्धा घासली, बाहेरचा वटासुद्धा मी पुसून घेतला आहे. सगळे हे बघा वल्लच आहे अजून, सगळं पुसले. आता हे जेवणाचे दोन भांडे, आता चहाचे भांडे झाले. चहा झाले की मग सगळे भांडे कुंडे घासून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मला जायचे महादेवाच्या मंदिरात. हे बघा बाटली भरून ठेवली, महादेवाच्या मंदिरात जाणार आहे. म्हणजे सातला जाईल तवर तनू पण क्लासमधून येते, तनू पण क्लासमधून येते. मग मी तवर काय करेल, कुकर वगैरे लावून घेते. कुकर वगैरे झाला की कुकर वगैरे लावून घेईल, भाजी वगैरे आणून घेईल. आज तर भौतिक आज भाजी आणायची नाही, उद्या गणेश जयंती आहे म्हणून उपवास आहे, म्हणून काय उद्याचा उपवास धरायचा म्हणून भाजी आणायची नाही. बघू काय आणायचं असेल तर काय आणू. तर चला तर मित्रांनो, या चहा प्यायला. संध्याकाळची मी बनवते चहा, त्यापुरता बाय.